मित्रांनो, आपण आहोत डोर्लेवाडीच्या मैदानात. इथं भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली आहे बारामती एक्सप्रेस काशी आणि हा शिरसनेकरांचा शिवा आहे. मित्रांनो, करण ड्रायव्हरचा शिवा. आपल्या समवेत नियोजनाचा बादशाह आहेत खलाटी साहेब आहेत. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आज कसं नियोजन करण्यात आलं होतं, पायरा कसा जुळला होता?
कालच्या मोरगावच्या मैदानात करण ड्रायव्हरचा आणि माझा विषय झाला आणि काल पायरा ठरला.
काल पायरा ठरला आणि आज
काल पायरा ठरल्यानंतर आज पळवायचे ठरल्यावर आलो, गाडी नोंद केली आणि पहिलाच गटात गाडी पहिल्यांदाच गाडी निघाली. गाडी आहे तिथं हाणली, गाडी राहिली, गाडी चांगली पळाली. छोट्या ड्रायव्हरने गाडी आणली माळेगावच्या. सेमीला गाडी सातव्या सेमीत गाडी मग त्याच तासावर 3 नंबर तासावर निघाली नशिबानं आणि तिथं पण गाडी चांगली पळाली आणि गाडी राहिली.
हां
आता फायनलला गाडी निघाली 6 नंबर तासावर.
हां
गाड्या भरपूर चांगल्या चांगल्या होत्या.
बर
बकासूर होता, पलीकडं बिरजा होता, शेजारी डोरलेवाडीचा हिंदकेसरी नाग्या होता आणि मध्ये आपली गाडी होती.
बरं बरं. ड्रायव्हर कोण होता फायनलला?
छोट्याच ड्रायव्हर होता. तिन्ही फेऱ्यांना छोट्यानीच गाडी आणली.
छोटा ड्रायव्हर होता. हां
गाडी खूप छान पळाली आणि एक नंबर केला आज.
हां, एक नंबर केला. आयोजन नियोजन कसं होतं, रान कसं होतं पळायला आणि आयोजक कसे काय?
रान चांगलं होतं, रान मातीचं आहे, पल्ला भरपूर आहे. आयोजक पण मस्त आहेत, एक नंबर नियोजन आहे.
बऱ्याच दिवसाने काशी पुन्हा एकदा गुलालात राहिलाय फायनलच्या, कसं वाटतंय?
हो, फायनलच्या बोलायला मस्त आहे, एकदम मस्त आहे. त्याने आज पारनच फेडलं, पारनच फेडलं.
पारनच फेडलं ना. आणि विशेष म्हणजे स्वतःच्या होम ग्राउंडवर म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही.
हां हां, गेल्या वर्षी पण ह्या मैदानावर राहिला होता, ह्याच मैदानावर, पण ती फायनल नव्हती झाली.
बारा ह्याच मैदानात. हां हां, फायनल नव्हती झाली.
फायनल नव्हती झाली.
आज किती स्वच्छ सूर्यप्रकाश, 5:30लाच फायनल झाली का?
हो, स्वच्छ प्रकाशात एकदम मस्त फायनल झाली. सेमी सगळे चांगले सुटल्यात, गट सगळे चांगले सुटल्यात, फायनल पण एक नंबर झाली.
आणि आयोजन कसं होतं? आयोजकांनी सकाळपासून कसं टायमिंगमध्ये सगळं आटोपलं का सगळं टाईम?
सगळं टायमिंगमध्ये झाले. एक नंबर नियोजन, आयोजन एक नंबर होतं नियोजन.
आगामी नियोजन काय काशीचं?
पुढच्या मैदानात बघू आता, अजून तर नाही काय.
बरं बरं, चला मित्रांनो, आपण शिवाकडं आता येऊयात. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, माझं नाव अमित दुर्गुडे.
हां, काय सांगाल शिवाच्या संदर्भात, कसा शिवा आणि काशीचा पायरा जुळवून आला?
काल करण ड्रायव्हर होते आमचे, त्यांनी काल मोरगावला शिवा नेलता.
बर,
त्या ठिकाणी त्या दोघांची ओळख झाल्यानंतरनं आजचा अचानक फायरा ठरला. आजचा फायरा असा आमचा कन्फर्म नव्हता की आज डोर्लेवाडीच्या मैदानात जायचं, कारण काल आम्ही मोरगावला असल्यामुळे आजचा फायरा कन्फर्म नव्हता.
कन्फर्म होता. बरं, धरला. काल पण पळाला होता का शिवा?
हां, काल पण काल गटपास होता ना.
गटपास होता शिवा.
हां, सेमीला जरा थोडं हे झाल्यामुळं. आणि आज महत्त्वाचा विषय म्हणजे आणि अपेक्षा अशी आम्ही केली नव्हती की आपली म्हणजे आम्ही आमची गाडी बसेल, कारण खूप मोठे मोठे बैलांची नावं ऐकलेली.
हां, बर बर,
ज्यावेळेस असे काही ठराविक बैल, आता नाव घेण्यात काय मजा नाही, असे नाव ऐकले की आम्ही बाबा ठीक आहे बाबा, आपण काय पहिला नंबर मारू शकत नाही असं आम्ही अपेक्षा मनात गृहीत धरलेला, पण गुलाल होईल एवढी आमची गॅरंटी होती 100%.
हां, निदान गुलाल तरी होईल.
पण ज्यावेळेस खालून आम्ही वरती येत होतो त्यावेळेस मित्रांनी सांगितलं, अरे आपली गाडी दुसरा तिसरा नंबर नसून आपली गाडी पहिल्या नंबरला बसली.
बरं बरं हां,
त्यावेळेस जो आनंद होता तो आम्ही व्यक्तच करू शकत नाही की अचानक पहिला नंबर अशा मोठ्या मोठ्या नावाजलेल्या बैलांची आपल्या ह्याच्यात हे होणार होते ना.
शिवाचा पहिलाच गुलाल आहे का?
शिवा असताना खानदेशी केसरी इथं आल्यानंतर मला वाटतं पहिलाच आपला
बरं बरं.
तिसरा
तिसरा, हां, 2चे 4 गुलाल झाले मला वाटते.
हां, पहिला नंबरचा किती वेळा झाला आहे?
हा हां, गट्टू फायनल झाले आणि हा मला वाटतं ओपनमधला पहिलाच गुलाल आहे, ओपनमधला पहिला आहे.
हां, आणि ओपनच्या मैदानात पहिलाच गुलाल. कुठल्या खांदी पळतो हा शिवा?
चारही खांदे आहे तो.
कुणाकडे असतो सांभाळायला आता?
करण डायव्हर शिरसनेकर त्यांच्याकडे असतो आणि त्यांच्याबरोबर
करण ड्रायव्हर शिरसनेकडे असतो. काय खरेदी का तुमचं काय करण ड्रायव्हर?
आपल्याकडं सांभाळतो, त्यांच्याकडे सांभाळ चांगले आहेत ना.
सांभाळायला असतो.
कुणाचं कुणाचं बैल आहे?
सायजीबाबा वाटाळा, चाळीसगाव.
चाळीसगावचं आहे का? बरं बरं. काय पायऱ्याला आता काय मागाच्यापासून फोन आले का नाही गाडीपासून?
आले आलं, फोन भरपूर आलं.
होय, काय म्हणतात फोनवरती?
काय एक मैदान करून यायचे, मस्त नंबर घेतले इथं भरपूर जणांनी.
बरं बरं. आणि काशी कुठल्या खांदी पळतो?
मला वाटतं दोन्ही खांदे काशी, पण दोन्ही खांदे आहे काशी सुद्धा.
दोन्ही दोन्ही खांदी पळतो. मित्रांनो, हे डोर्लेवाडीच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी आणि हा चाळीसगावचा आहे.
चाळीसगावचा शिवा शिरसनेकरांकडे असतो.
चाळीसगावचा शिवा पण आहे मित्रांनो, खानदेश केसरी. चला तुम्हाला हां हां
आम्ही ज्यांना बैल मागितला ना त्यांनी आम्हाला बैल दिला नव्हता, पण आज आमच्या वाघाने मान राखला आमचा.
बरं
आता त्यांचे बी फोन येतात पायऱ्यासाठी, गाडी हाणून एका मैदानात
बरं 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 बरं. कधी आलं आता?
सुट्टी मेकर.
सुरुवात झाली का?
सुरुवात झाली आता.
बरं, कसं काय आनंद, कसं काय?
आनंदात आम्ही व्यक्तच करू शकत नाही, इतका आनंद झाला.
आम्ही मगाशी एका मोठ्या बैलाचा फेरा मागण्यासाठी गेलतो.
हां
त्यांनी आम्हाला डायरेक्ट सांगितलं की तुम्ही ज्यावेळेस तुमचा गटपास होईल किंवा सेमीफायनलला फायनलला बैल बसेल त्यावेळेस तुम्ही आमच्याकडे या.
बर
म्हणजे आमची तिथे शून्य किंमत केली, पण आज त्यांची शून्य किंमत होणं आम्ही पहिला नंबर मारला ना, आम्ही आता त्यांच्याकडे जाणार नाही.
बर
त्यांचा उलट फोन आला पाहिजे, शेठ तुम्ही आम्हाला म्हटलाय की पायरा घ्यायचा आहे म्हणून, त्यांची आम्ही वाट बघतोय. पण 100% आम्हाला गॅरंटी की त्यांचा 100% फोन येणार.
बरं बरं, असू द्या. आता मैदान कसं संपन्न झालं, आयोजक वगैरे कसे?
अतिशय सुंदर आयोजन केलं होतं त्यांनी.
बरं.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथून अगोदरचे जे फायनल व्हायचे ते सगळे अंधारातच व्हायचे, म्हणजे आणि कन्फर्म निकाल कसा द्यायचा हे समजत नव्हतं.
हां, स्वच्छ म्हणजे चांगले चटके बसत होते असं संपन्न झालं, स्वच्छ सूर्यप्रकाशात फायनल.
हां, आज हो, सगळ्यांनीच कष्ट केलं, कारण उन्हात तर सगळ्यांना चटके बसतात. तुम्ही पण असाल, आम्ही पण असो, सगळ्यांना.
आम्ही सगळ्यांना उन्हात म्हणजे पहिल्यांदा एवढं कडक उन्हात फायनल झाली.
हां, फायनल झाली आणि लवकर फायनल पार पाडल्यामुळे सगळ्यांना एकदम सफिशियंट झालं. घरी जायला सुद्धा सगळ्यांना योग्य पद्धतीचं नियोजन झाल्यामुळे.
बरं, चला तुम्हाला शुभेच्छा. असाच तुमचा शिवा आणि बारामती एक्सप्रेस काशी गुलाल करत राहू.
Thank you,
धन्यवाद.
thank you.